असं म्हणू नका की मी गावात राहत नाही, मला गावातच यायचंय, गावातच राहणार आहे. मी म्हणणार नाही की मी स्वच्छ करणार नाही म्हणून, मी पण स्वच्छ करायला तयार आहे. ज्याच्या समोर घरासमोर उकंडा असन त्याने बाहेर करायचा. कोणी असो, ती माझी माय असो, बहीण असो, कोणी असो, ज्याच्या समोर दारासमोर कचरा असन, केर कचरा असन, ही गरज माणसाला नाही. माणसाला का गरज नाही? माणसाला आज दारूची दुकानं दिसतात, बरोबर? माणसाला गरज नाही. जर तुम्हाला गरज ठेवसान तर तुमचे आई वडील किंवा तुमचे सासू सासरे याच्यासाठी पण स्वच्छ राहील. मी पण गावातच राहणार, मी पण गावातच राहणार आहे, मला पण गावातच राहायचंय. माझे पण लेकरं इथंच राहणार आहेत. वाटलं माझे मला पण स्वच्छ करणं आहे, कारण की माझे पण लेकरं इथंच मोठे होणार आहेत. माझे पण लेकरं बिमार नाही पडले पाहिजे, तसे तुमचे पण नाही पडले पाहिजे. तुमच्या पण लेकरासाठी स्वच्छ करा. पाणी आणून ठेवले तेच पाणी वापरा. प्यायला जाऊ दे तुमचे पाच रुपये एवढे खाता, मग तेवढे पाच रुपये टाकून तुम्ही आरो मध्ये पाणी पण आणू शकता, पाणी पण पिऊ शकता, निर्मळ निर्मळ राहू पण शकता. तुम्हाला काही फरक पडत नाही. एक दिवस आठवड्यातून तुम्ही तुमचा निर्णय ठरवा, तुम्ही तुमचं मीटिंग भरवा. आठवड्यातून एक दिवस प्रत्येकाने सहा सहा बाया मिळून जर झाडू मारला तरी काही फरक पडणार नाही. कोणासाठी काही अवघड नाही. आपल्याला करायचंय आणि आपल्याला निर्मळ राहायचंय. आपल्यासाठीच हे सगळं, हे जे काय असेल ते आपल्यासाठीच आहे, दुसऱ्यासाठी कोणासाठी नाही. आपल्या गावाचा विकास आपणच करायचा आणि महिलांनीच ठरवायचं.
हा माईक देऊ का?
दाखवलं का एवढं?
माईक देऊ माईक.
हा? मग सगळे तुम्हाला कोणी एवढे महिला मांडून ना, कोणी पब्लिक मांडून ना, कोणी भाषण करून दाखवलं का तुम्हाला? घरोघर पाणी कोणाला भेटलं का चांगलं करून? मग आता एवढा सरपंच तुम्हाला काळजी करून सांगायला याची प्रूफ तुम्ही करून दाखवा तरच म्हणा, नाही तर मग बस मुकाट्या बसा.
परभणीत जिंतूर तालुक्यातील कुराडी गावामध्ये स्वच्छता अभियान. अभियानामध्ये ग्रामस्थांचा मोठ्या संख्येनं सहभाग. गाव स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याची घेतली प्रतिज्ञा.
वाट दिसू दे गा देवा गाठ सुटू दे.
सोबतीची साथ मन दिवा आज पहाटच्या पावलाला श्वास तुटू दे.